या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
पाचलहून रत्नागिरीकडे जाणारी रत्नागिरी आजिवली मार्गावरील एस टी बस आज सकाळी सौंदर रेल्वे स्टेशनजवळ पाटीलवाडी बस स्टॉप इथं अपघातग्रस्त झाली. यामध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. दुधानं भरलेला आयशर ट्रक हा ओणीहून पाचलच्या दिशेने भरधाव वेगानं जात असताना चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळं त्यानं समोरून येणाऱ्या एस टी बसला जोरदार धडक दिली. या बसमध्ये अंदाजे तीस ते पस्तीस प्रवासी प्रवास करत होते. धडकेनंतर बसमधील काही प्रवाशांना किरकोळ दुखापती झाल्या आहेत. मोठी हानी टळल्यामुळं सगळे प्रवासी सुखरूप आहेत. आयशर ट्रकचा चालक आणि क्लीनरला जास्त दुखापत झाली नसून त्यांना रायपाटण ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. अपघातानंतर प्रवाशांनी दिलेल्या माहितीनुसार ट्रक अतिशय सुसाट वेगात येत होता आणि वळणावर चालकाचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात घडला. या घटनेमुळे काही काळ मार्गावर वाहतूक ठप्प झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत केली.